shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रित असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कलह होत असतील, मुलं खूप अभ्यास करतात पण केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा मुलं खूप शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, नोकरी व्यवसायामध्ये समस्या येतात. तर अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये निश्चितच मदतही मिळत असते. जर तुम्हाला शक्य झालं तर 6 ते 7:30ची जी वेळ असते त्याच वेळेमध्ये हा उपाय करा. आता काही कारणास्तव तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य नाही झालं तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडेसे काळे तीळ. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण तिळापासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होतच होतो, पण त्याचबरोबर ग्रहदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ जे आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर खडेमिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, करणी बाधा, दोष आहे ते दूर करण्याकरता प्रभावी मानलं जातं. तिसरी वस्तू जी आपल्याला ह्या उपायाकरता घ्यायची ते म्हणजे थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरीपासून पण आपण जे पण उपाय करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलचीसुद्धा ह्या उपायाकरता लागणार. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. लवंगा आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्या जर कोणत्याही उपायामध्ये वापरल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 7 देठासकट लाल मिरच्यासुद्धा ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू फिरवायच्या आहेत. फिरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण अडचणी आहेत, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहे, अलक्ष्मी आहे, ती मी माझ्या घरातनं बाहेर काढून टाकलेली आहे.
त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. तो उतरवताना आपल्याला असं बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, करणीबाधा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, त्याचबरोबर माझ्या किंवा माझ्या घरातल्या कोणत्याही सदस्याला कुठल्याही प्रकारची नजर लागलेली असेल, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, ती मी घरातनं बाहेर काढून टाकलेली. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि ह्या वस्तू 7 वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवायच्या आहेत. आता तुम्ही जर गावाच्या साईडला राहत असेल तर गावामध्ये चूल पेटवली जाते, तर आपल्याला ह्या वस्तू चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावात नाही राहत, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्ही एखादं भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये थोडासा कापूर टाका, तो कापूर प्रज्वलित करा आणि त्या कापुरामध्ये तुम्हाला ह्या वस्तू नेऊन टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय प्रभावी असा उपाय. जर योगिनी एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनाई इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.